नमस्कार मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघताय आपल्या चॅनल All About Fishing. आज आपण नवीन फोम आणलेले आहे, ते तुम्हाला दाखवायचे. मल्टी कलर आहे, दोन कलरमध्ये असणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये तुम्हाला माहिती आहे मी पॉपअप रिग तयार करतो, एक इंडियाचा ब्रँड तयार करतो. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय आणले ते आज. ठीक बघा, हा जो बॉक्स आहे हा बॉक्स मागवला आहे बघा मी. ह्या बॉक्समध्ये आहे ना फोम मागवलेत आपण, फोम पॉपअप बनवण्यासाठी बघा फोम मागवलेत. मित्रांनो, तुम्हाला हे फोम जर पाहिजे असेल तर हे फोम कुठं मिळतात? बरेच जणांचं म्हणणं आहे की आम्हाला फोम मिळत नाही आहे, फोम कुठं अवेलेबल होईल. हे सगळे फोम आहेत ना मित्रांनो, तर हे फोम स्टेशनरीच्या दुकानामध्ये मिळतात. स्टेशनरीचं दुकान म्हणजे जे लहान मुलांचं वह्या पुस्तकाचं दुकान असतं ना, त्या हा सॅम्पल दाखवला ना तर त्यांच्याकडे अवेलेबल असतात, खेळण्यासाठी असतं लहान मुलांसाठी. जर त्यांच्याकडे अवेलेबल नसेल तर तिथं तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल फोम, किंवा स्विमिंगसाठी फोम मिळतात ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता मल्टी कलरमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी जास्त स्टॉक घेतो का की स्टॉक करून ठेवायचा आहे मला. एवढे भारी फोम मागवलेत आणि ह्या फोमची कशी डिझाईन करायची मला दाखवतो. एक वेगवेगळ्या डिझाईन करणार आहे आपण मित्रांनो, जे तुम्ही कधी पाहिलं पण नाही आहे आणि तुम्हाला बघायला मिळणार. हा सगळा इंडियाचा एक पॉपअप रिग म्हणून ब्रँड तयार होणार आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. सगळ्यात पहिले आपण काय करणार, त्या फोमचं फ्लोट बनवायला चालू करणार आहे. फ्लोट झाला नाही अजून, हा ते चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे आपलं अजून. ह्याला कोणतीही मोटर लागणार आहे काय का की आपल्या बारीक मोटरवरती तर हा तयार नाही होत फोम. त्यानंतर आहे ना बघा चालू आहे माझं फ्लोट बनवायचं तयार करायचं. फ्लोट म्हणजे नाही खाली हुक असतं आणि मध्ये सिस्टम त्यावरती फ्लोट, तो फ्लोट बनवायचं काम चालू आहे. त्यानंतर ही एक डिझाईन बनवली मी बघा, दुसरा कलर आहे हा फोमचा, मल्टी कलर, जो मागच्याच व्हिडिओ दाखवला होता. डिझाईनचं काम चालू आहे आपलं. ही डिझाईन बनवायची आपल्याला अशी मल्टी कलरमध्ये. त्यानंतर अजून एक आहे. तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिलं फ्लोट बनवायला चालू करणार आहे त्या फोमचं. फ्लोट नाही का, हुक खाली मध्ये शिस्त त्याच्यावरती लावण्यासाठी. त्यानंतर अशा डिझाईन काढलेली आहे आपण. ही डिझाईन दुसऱ्या फोमची आहे, मल्टी कलर आहे. आणि ही पण डिझाईन बघा मल्टी कलरमध्ये आहे. ह्या अशा डिझाईन आपण चालू करणार आहे. त्यानंतर अजून एक अशी डिझाईन करणार आहे, बंडी. बंडी बाबा दोन्ही साईडने चपटा असणार, हा शाईन हुकसाठी आहे ना एक नंबर आहे. ही डिझाईन दिसते का वरतून, अशी डिझाईन चालू करणार आहे आपण. त्यानंतर डब्बा पॉपअप, डब्बा पॉपअप म्हणून ही पण एक डिझाईन बनवणार आहे आपण. हे सगळ्या इंडियाचा एक ब्रँड आहे मित्रांनो, कोणत्या बाहेरच्या कंट्रीचा नाही आहे. बघा हे सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
हे अशा डिझाईन आपण तयार करतो मित्रांनो. तर या सगळ्या डिझाईन बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे नोटिफिकेशन लवकर पडेल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, ह्याचं टेस्टिंगसुद्धा होणार आणि लॉन्च पण करणार आहे आपण. आता ह्यावेळेस काय आपण लॉन्च नाही केलं, सॅम्पल बनवत होतो, त्यानंतर टेस्टिंग होईल, त्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये लॉन्च झालेला व्हिडिओ पण बघायला मिळेल. तर त्यानंतर ही बंडी पॉपची डिझाईन आहे, अशी डिझाईन पण आपण बनवणार आहे. हे मल्टी कलर आहे, मल्टी कलरमध्ये आपण घेतोय आता सध्या. तर तुम्हाला दाखवतो हे फोम, आतला एक पीस काढतो मी तुम्हाला. हा हा असा पीस दोन कलरमध्ये मिळणार आहे आपल्याला. हा असा ह्याचा एक, ह्याच्यामध्ये दोन पॉपअप बनतात दोन कलरचे, एक येलो कलरचा बनत आणि एक स्काय ब्ल्यू कलर आहे आणि येलो कलर आहे. बघा दोन कलर आहे, ते वेगवेगळे पण बनवू शकतात दोन कलरमध्ये सुद्धा, पण आपण मल्टी कलरमध्ये बनवणार आहे, त्यामुळं खूप छान बनणार आहे. डिझाईन बघण्यासाठी आणि लॉन्च होणार आहे आणि त्याचं टेस्टिंगसुद्धा होणार आहे. हे असं चिटको हे निघतं यातनं फोममधनं, बघा हे अशा गॅपमधनं ना हे काढता येतं आपल्याला. जाड साईज आहे चांगली. आपले जे नेहमीचे फोम आहेत ते असे पातळ असतात, साईज बघा किती जाड आहे. आज तुम्हाला मी फोमची माहिती दिलेली आहे. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.